नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर विमानतळ लोकार्पण प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मोठं स्टेटमेंट. नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचे रविवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी 12:30च्या सुमारास व्हर्च्युअल पद्धतीनं एक शानदार कार्यक्रमात लोकार्पण झाले. सोलापूर विमानतळावर ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी, वरिष्ठ अधिकारी प्रवीणसिंह परदेशी, जिल्हाधिकारी अमृत नाटेकर, सोलापूर विकास मंचचे केतन शहा, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्यासह सोलापुरातील व्यवसाय, उद्योजक, विविध क्षेत्रातील ठराविक मान्यवरांची उपस्थिती होती. पुणे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापूर विमानतळासह विकास प्रकल्पाच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल पद्धतीनं उद्घाटन केले. उपस्थित यांना मार्गदर्शन करताना पंतप्रधान मोदी म्हणाले, भगवान विठ्ठलाच्या आशीर्वादाने त्यांच्या भक्तांना हा प्रेमळ उपहार मिळाला. सोलापूर हे थेट एअर कनेक्टिव्हिटीशी जोडलं गेलंय. तिथल्या टर्मिनल बिल्डिंगची क्षमता वाढवली गेल्याने विठ्ठल भक्तांसह यात्रेकरूंना नवनवीन सुविधा मिळणार आहे. देशविदेशातून प्रत्येक स्तरातून भक्तांना भगवान विठ्ठलाच्या दर्शनाला थेट सोलापूरला येता येणार आहे. त्यामुळे सोलापूरमध्ये व्यापार, व्यवसाय आणि पर्यटनाला चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भगवान विट्ठल के आशीर्वाद से उनके भक्तों को भी स्नेह उपहार मिला है. सोलापुर को सीधे एयर कनेक्टिविटी से जोड़ने के लिए एयरपोर्ट को अपग्रेड करने का काम पूरा कर लिया गया है. यहां के टर्मिनल बिल्डिंग की क्षमता बढ़ाई गई है. यात्रियों के लिए नई सुविधाएं तैयार की गई हैं. इससे देश विदेश हर स्तर पर विठोबा के भक्तों को काफी सुविधा होगी. भगवान विट्ठल के दर्शन करने के लिए लोग अब सीधे सोलापुर पहुंच सकेंगे. यहां व्यापार, कारोबार और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा.